तुम्हाला माहीत आहे का, एशियाची पहिली रेल्वे सेवा सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी सुरू झाली. ही रेल्वे boribandar म्हणजे आताचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ते Thane अशी धावली होती. या ऐतिहासिक प्रवासाने भारतीय रेल्वेची सुरुवात झाली. आज भारतीय रेल्वे जगातील सर्वात मोठ्या रेल्वे नेटवर्कपैकी एक आहे. boribandar स्थानक हे त्यावेळचे सुरुवातीचे स्थानक होते आणि आज ते मध्य रेल्वे मुख्यालय आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या पहिल्या रेल्वे सेवेला एकशे त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होणार. हे निश्चितच एक उल्लेखनीय यश आहे. पण एवढ्या वर्षानंतरही mumbai उपनगरीय रेल्वेचा अपेक्षित विकास झालेला नाही. लोकसंख्या आणि प्रवाशांची वाढती गरज पाहता अनेक प्रकल्प रखडलेले आहेत. रेल्वे आणि राज्य सरकार यांच्यात योग्य समन्वय न झाल्यामुळे विकासाचे काम अधिकच धीमे झाले आहे. रेल्वे प्रवासी संघटनांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की रेल्वे ही कोणत्याही देशाची जीवनवाहिनी असते. ती औद्योगिक, सामाजिक, भौगोलिक आणि व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे रेल्वेचा विकास हा फक्त प्रवाशांसाठी नव्हे, तर देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आवश्यक आहे.
कृपया तुमचे मत आम्हाला कळवा आणि तोपर्यंत Chal Boluntaak पाहत रहा.